सर्वप्रथम येणाऱ्या नवीन वर्ष 2024च्या सर्व जिल्हावासियांना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियांतर्फे आणि शिवसेना परिवारातर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष सर्वांना भरभराटीचं, आनंदाचं आणि मंगलमय जावो ही प्रभू श्रीरामाला प्रार्थना करतो. येणाऱ्या 2024मध्ये रामलला, प्रभू श्रीरामाचं मंदिर आणि रामललाची तिथे स्थापना होणार आहे. ही या हिंदुस्थानसाठी गौरवाची बाब आहे. आणि यावेळेस जानेवारी महिन्यामध्ये, पहिल्याच महिन्यामध्ये या 2024च्या रामललाच्या स्थापनेनिमित्त सर्वांनी जी दिवाळी साजरी करायची आहे ती दिवाळी साजरी करावी यासाठी पुनश्च एकदा शुभेच्छा देतो.